छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस सोमवारी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती आणि मराठी पत्रकार दिन म्हणून तालुका तिवसा मराठी पत्रकार संघाच्या वतीने यादव देशमुख कला आणि वाणिज्य महाविद्यालय तिवसा येथे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन, पूजन आणि पुष्पहार अर्पण करून अध्यक्ष श्री अनिलजी अग्रवाल, संपादक तथा जिल्हाध्यक्ष मराठी पत्रकार संघ अमरावती आणि मान्य श्री अमोलजी मानकर, अनाथांचे नाथ समर्पण फाउंडेशन सांझाग्राम तसेच प्राचार्य हेमंतजी देशमुख सर यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर उपस्थित मान्यवर प्रमुख अतिथी श्री मयूर कळसे, तहसीलदार तिवसा, योगेश भाऊ वानखडे, नगराध्यक्ष नगरपंचायत तिवसा, पाटील सर उपनिरीक्षक ठाणेदार तिवसा पोलीस, तसेच प्रमुख वक्ते रविदादा मानव, संचालक श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल गुरुदेव नगर यांचे तिवसा तालुका मराठी पत्रकार संघाच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय. या कार्यक्रमात श्री अमोलजी मानकर आणि जयाताई अमोल मानकर यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालनकर्त्या वैष्णवीताई काजळकर होत्या, तर आभार प्रदर्शन करता हेमंतभाऊ निखाडे, पत्रकार तिवसा यांनी केले. तसेच उपस्थित तिवसा तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप भाऊ राऊत, प्रशिक मकेश्वर, जयंत भाऊ निखाडे, अतुलभाऊ खुळे, हेमंत निखाडे, विजय क्षीरसागर, राहुल येरणे, अंकुश बोके, नंदकिशोर मते, संदीप भाऊ दहाट, प्रफुल्ल मकेश्वर, सुनील भाऊ घोरमाडे आदी पत्रकार उपस्थित होते.
दिल्लीमध्ये असणारा एखादा फोटो आमच्याकडे तीन दिवसानंतर यायचा आणि तीन दिवसानंतर आम्ही तो फोटो छापायचा आमच्या पेपरमध्ये, म्हणजे सगळ्या पेपरमध्ये. आता दिल्लीत समजा कोणती घटना होत असेल तर ती घटना संपवायच्या अगोदर फोटो येऊन जाते. आता हा कार्यक्रम सुरू असताना दोन चार माझ्या पत्रकार मित्रांनी फोटो काढले, सगळ्या ग्रुपवर टाकून दिले. कार्यक्रम सुरूच आहे, कार्यक्रमाचे फोटो, कार्यक्रमाचे व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचले.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.